nagpur विमानतळ बॉम्बने उडवून देण्याच्या धमकीचा मेल आज विमानतळ प्रशासनाला मिळाल्याचं समोर आलंय. त्यानंतर nagpur पोलिसांनी विमानतळ परिसरात बंदोबस्त वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. बॉम्ब शोध पथक आणि बॉम्ब नाशक पथकांनी विमानतळ पिंजून काढलेलं आहे. मात्र nagpur विमानतळावरती कुठली संशयास्पद वस्तू किंवा हालचाली दिसलेल्या नाहीयेत. अशा धमकीचा मेल देशभरातील अनेक विमानतळांना आलेले आहेत. एकाच ठिकाणाहून हे मेल पाठवण्यात आल्याची माहिती प्राथमिक तपासातून समोर आली आहे. तर या घडीची आपण मोठी बातमी पाहतोय. nagpur विमानतळ बॉम्बने उडवून देण्याच्या धमकीचा मेल आज विमानतळ प्रशासनाला मिळालेला होता आणि त्यानंतर nagpur पोलिसांनी विमानतळ परिसरामध्ये बंदोबस्त वाढवलेला आहे. बॉम्ब शोध पथक आणि बॉम्ब नाशक पथकांनी विमानतळ पूर्ण पिंजून काढला. मात्र nagpur विमानतळावरती कोणतीही संशयास्पद वस्तू किंवा हालचाली दिसलेल्या नाहीयेत.